हॅलो, मी अनिता संदीप येवले आणि मी याबद्दल रिपोर्ट करते की माझ्यासोबत काहीतरी चुकीचं घडलंय म्हणून मी ही बातमी देते. कारण की मी माझ्या नवऱ्याला ना ब्रेन स्ट्रोक अटॅक आला, जसं म्हणजे मला माहिती पडलं तसं मी इथून निघाले आणि धुळ्याला पोचले. आणि जसं मला कळलं की मी पहिले त्यांनी मला चुकीचं हॉस्पिटलचा ॲड्रेस दिला आणि नंतर मी तिथं सर्च करून आल्यानंतर मी परत सिद्धेश्वरमधून सर्च करून आल्यानंतर मी दुसऱ्या हॉस्पिटलला गेले. मी परत घरी आले आणि माझ्या सासऱ्यांना विचारलं की माझ्या नवऱ्याला काय झालं, तर त्यांनी मला सांगितलं की त्याला ब्रेन स्ट्रोकचा अटॅक आलाय, त्याला पॅरालिसिसचा थोडा मोठा अटॅक आलाय, तर आम्ही त्याला ॲडमिट केलेलं आहे. मग त्यांनी मला ॲड्रेस दिल्यानंतर मग मी तिथे त्या हॉस्पिटलकडे धाव घेतली आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याला बघितलं. जसं मला कळलं की बापरे, म्हटलं मी असं कसं काय झालं, हे शक्यच नाही, असं मला म्हणजे वाटलं नव्हतं की त्याला हे सगळं असं काही होईल. पण माझ्या सासरच्या लोकांनी त्याच्यासोबत असं काय केलं की ज्याच्यामुळे त्याला ब्रेन स्ट्रोकचा अटॅक आला आणि तो पण रात्री 12 वाजता. त्याला हे पहिले तर त्याला उलटी आली, पण उलटी असंच नाही येत. उलटी कशामुळे येते, एक तर कोणीतरी पडलं त्याच्यानंतर उलटी येते. आणि त्यांनी मला असं सांगितलं की याला पहिले उलटी आली आणि नंतर मग चक्कर आले आणि मग परत याला उलटी आली, मग परत याला मग आम्ही पटपट त्याच्या मित्राला फोन केला आणि ॲडमिट केली. पण त्यांच्या घरामध्ये एक जिना असा आहे की ज्याच्यावरून तो पडला असेल असा माझा अंदाज आहे, ज्याच्याकडून तो पडला असेल आणि मग त्याला उलटी आली असेल आणि मग परत तो वरती गेला असेल आणि परत त्याला चक्कर आली असतील आणि परत त्याला उलटी झाली. आणि त्याच्या वडिलांनी त्यांनी सांगितलं की मला कसं तरी होतंय, मला लवकर हॉस्पिटलला ॲडमिट करा. पण ह्या प्रकरणामध्ये त्याच्यासोबत काय घडलं हे मला अजूनपर्यंतच काहीच हे गुपित आहे, मला अजूनपर्यंत माहिती पडलं नाही. आणि त्यानंतर जसं मला हे माहिती पडलं, मी तसं हॉस्पिटल प्रशासनाकडे धाव घेऊन पुढे मी माझ्या सासऱ्यांशी बोलायला गेले, तर त्यांनी मला सांगितलं की असं असं प्रकार घडला आहे. पण मला त्या गोष्टींवर त्यांच्या कोणत्याही गोष्टीवर विश्वास नाही की हा नॉर्मल प्रकार आहे. म्हणून मी त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली की तुम्ही माझ्या नवऱ्याला जर काही झालं इथं तर तुम्ही त्याला प्लीज मोठ्या हॉस्पिटलला शिफ्ट करा, कारण की मला इथं नाही वाटत आहे त्याचा व्यवस्थित इलाज होत आहे. पण ते त्या गोष्टीला पहिले त्यांनी नकार दिला आणि नंतर मग नंतर दुसऱ्या दिवशी पण ते तिथं हॉस्पिटलमध्ये त्याला एकटंच सोडून दोघंही गायब होते. माझे सासरे, सासू, त्यांची बहीण आणि त्याचा भाऊ हे चारही गायब असते. हॉस्पिटलमध्ये त्याला एकदम एकटं सोडलं होतं. मला खूप वाईट वाटलं, म्हणून मी तिथं त्या दिवशी रात्री थांबले. माझ्याकडे काही मदत नसताना मी तिथं तिथले हॉस्पिटल आतमध्ये जे लोक आले होते त्यांची मदत घेऊन तिथंच मी झोपले. सकाळी उठून जसं ते लोक आले, मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी नाकतोंड मुरळल्यामुळे आणि नंतर मी त्यांना मग सांगितलं, आता जर तुम्ही मला सांगितले नाही की माझ्या नवऱ्यासोबत काय केलं तुम्ही, तर नाही मी पोलीस स्टेशनला जाऊन फौजदारी केस फाईल करेन. पण त्यांनी मग माझ्याकडे आले, मग मला रिक्वेस्ट केली की नको, असं काही करू नको, आम्ही त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये मूव्ह करतो. आणि मला असं खोटं नाटक करून त्यांनी मला सोबत घेतलं आणि मी सांगितल्यानुसार त्या हॉस्पिटलला त्यांनी त्याला ॲडमिट केलं नाही. मी इथं त्यांना जवळच मणिपाल हॉस्पिटलमध्ये सगळा बंदोबस्त केल्यानंतर सुद्धा त्याच्या भावाने घोळमेळ करून त्याला मी माझ्याजवळ ॲडमिट करतो किंवा रुबीला ॲडमिट करतो असं सांगून त्यांनी त्याला रुबी हॉस्पिटलला ॲडमिट केलं. आम्ही 11 तारखेला म्हणजे 10 तारखेला संध्याकाळी 5 वाजता निघालो होतो. तिथून आम्हाला येते रात्री 3 वाजून गेले. 2-3 वाजता नियर अबाउट I think 2, 2:30 ते 2:45च्या सुमारास आम्ही तिथं पोहोचलो हॉस्पिटलला आणि त्याला तिथं सरळ ॲडमिशनची प्रोसिजर माझ्या दीर म्हटला की मीच करतो, तू नको करू, हे असं करून त्याने त्याला ॲडमिशनची प्रोसिजर केली. आणि नंतर मग माझ्या सासऱ्यांना मी आणि माझे सासरे जाऊन पुढे त्यांना ॲडमिट केल्यानंतर आम्ही पुढे येऊन बसलो. नंतर जसं त्याला आतमध्ये घेतलं मग आम्ही सगळं सुव्यवस्थित चालू आहे म्हणून मी घरी आले. जसे मी घरी आल्यानंतर मी थोड्या वेळात रिफ्रेश होऊन मी परत हॉस्पिटलला गेले. तिथं नंतर मग सगळं हॉस्पिटलला डॉक्टरांशी कम्युनिकेट केलं आणि डॉक्टरांनी माझ्याशी पण तिथले जे डॉक्टर आहेत, डॉक्टर कदम, डॉक्टर प्रशांत कदम यांनी माझ्याशी उद्धट वागले ते. आणि मी त्यांना विचारलं असता तुम्ही आमचा बराच वेळ घेताय, आमचं हे डिस्कशन ऑलरेडी झालंय. आणि मला त्यांनी असं उद्धटपणे सांगितलं की तुम्ही सकाळी कुठे होता? म्हटलं सकाळी तर मी आलेच होते, तुम्हाला मी दिसले नाही याचा मी त्यांना हे विचारलं. त्यांनी माझ्याशी उद्धटपणाने वागले. नंतर मी त्यांना हे सांगितलं की तुम्ही माझ्याशी असं वागू शकत नाही, तुम्ही जेवढी तुम्ही एज्युकेटेड तुमच्या फील्डमध्ये आहात, तुम्ही एक्सपर्ट आहात, तसं आम्ही पण आमच्या फील्डमध्ये एक्सपर्ट आहोत. असं बोलण्यामुळे मग आमचा विषय तिथंच संपला. आणि नंतर मी त्यांना वॉर्न म्हणजे वॉर्न नाही केलं, मी त्यांना जस्ट एक समज सांगितली की तुम्ही जेव्हा पण तुम्हाला जर तुमचा वेळ वाचत असेल तर तुम्ही डिस्कस करताना मला आणि माझ्या धीराला एकत्र घ्या. मग नंतर ते पुढे आम्ही पुढे त्यांना मग मी सगळ्या डॉक्टरांशी फॉलोअप केलं. डॉक्टर उमेश बोराटे न्यूरोसर्जन आहे, ते माझ्या डॉक्टर, माझं त्यांच्याशी 2-3 वेळा बोलणं झालं. नंतर तिथं जे डॉक्टर निशांत, डॉक्टर तिथले यादव जे ICUचे इन्चार्ज आहे, यांच्याशी पण माझं सतत बोलणं होत होतं 2 दिवसापासून. पण काल सडन थोडंसं काही याच्यामुळे मी काल माझ्या मुलाला घेऊन पण तिथं हॉस्पिटलमध्ये गेले. काल मी त्याला ठीक आहे बाबा, तुला असं वाटत असेल मी नको तर म्हणजे मी माझ्या उगाचच वाद नको म्हणून मी माझ्या मुलाला आतमध्ये पाठवलं होतं. तो जवळजवळ 9 वर्षाचा आहे. पण हॉस्टेल म्हणजे रुबीच्या प्रशासनाने आज मला एक लेटर दाखवलं की तुमचे मिस्टर तुम्हाला भेटू इच्छित नाही आणि ते लेटर असं कोणाकडून लिहून घेतलं, त्याच्यावर माझ्या नवऱ्याची हँडरायटिंग नाहीये, फक्त त्याने सही केलेली आहे. आणि ते असं म्हणतात की तुमच्या नवऱ्यानेच आम्हाला हे लेटर लिहून दिलं आणि त्यांनी तुम्हाला भेटण्यास इन्कार केलेला, मनाई केली असं त्यांनी मला सांगितलं. या गोष्टीबद्दल मी जाऊन ऍडमिनला भेटले. ऍडमिनने मला सांगितलं की हे सगळं असं काही नाहीये आणि आमच्याकडे असं कोणी डॉक्टर लेटर लिहून देतच नाही म्हटलं. आणि ते हँडरायटिंग माझ्या नवऱ्याचं नाहीच आहे हे मी कन्फर्मली सांगू शकते. सही त्याची त्यांनी कशी घेतली आणि लेटर कोणी लिहिलं? आतमध्ये जर ICU मध्ये हे सगळा प्रकार असा होत असेल तर आम्ही कोणत्या रिस्कवर पेशंटला तिथं रुबीमध्ये ICU मध्ये ऍडमिट करायला पाहिजे. आणि नंतर आम्ही त्यांना CCTV फुटेजची डिमांड केली की असं कोणी लिहून दिलं तर आम्हाला तुमच्या डॉक्टरने लिहून दिलं तर तुम्ही आम्हाला त्याचं CCTV footage द्या. त्यांनी आम्हाला CCTV footage देण्यास मनाई केली आणि नंतर मग मला इकडं इकडं थांबू नका, तिकडं थांबू नका हे करून मला त्यांनी तिथून काढण्याचा बराच प्रयत्न केला. परत परत त्यांनी त्यांच्या मेन सिक्युरिटीला बोलवलं. त्या संदर्भात मी पोलिसांना पण कॉन्टॅक्ट केला. पोलिसांना 4 वेळा कॉन्टॅक्ट करून सुद्धा पोलिसांनी मला काही काही मदत करण्यास मदत नाही केली. त्यांनी तिथला इन्सिडेंट बद्दल विचारण्याऐवजी ते माझी चौकशी करत होते आणि त्यांनी मला चौकशी करताना मला कोणताही सपोर्ट न देता त्यांनी तिथं रुबी प्रशासनाने त्यांना किती पैसे दिले हे मला माहित नाही मला तिथून काढण्याची. आणि तिथून काढून मला परत एका पोलीस चौकीत पहिलीत नेण्यात आलं. मग मी परत रिटर्न आले असता परत त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आता इथं थांबू नका आणि परत परत पोलिसांना बोलवलं. पोलिसांनी परत ते मार्शल गँगला बोलवलं आणि माझ्याशी डिस्कशन करण्यात आलं. मार्शल गँगने मला तिथून काढण्यास त्यांना मदत केली आणि त्यांनी मला कोरेगाव पोलीस स्टेशनच्या इथं नेले आणि तिथून मग माझ्या सासऱ्यांनी तिथं मला खूप शिवीगाळ केली हॉस्पिटलमध्ये. सगळ्या लोकांनी तिथं बघितलं आणि मला तो दम देऊ लागला, तुला बघतोच मी नंतर. म्हणजे फक्त 2 दिवसापुरता मला त्यांनी मदत केली असं एक्सपेक्ट करायचं का त्यांचा हा पूर्व प्लान असेल की त्यांनी पूर्ण मला असं म्हणजे डिच केलं त्यांनी आणि माझा पूर्ण वापर करून माझ्या नवऱ्याला भेटण्यास चक्क मनाई करून दिली. आणि माझ्या नवऱ्याला त्यांनी काय सांगितलं आणि त्याच्यासोबत काय केलं अजून पण हे गुपितच आहे. आता पुढे मला कशी पद्धतीने पोलीस मदत करतील ते मला माहित नाही. आणि रुबी हॉलमध्ये कोणीही कोणीही पेशंटने ऍडमिट करू नये, कारण की तिथलं प्रशासन कोणत्याही गोष्टीला नाही नाही असं उत्तर देतो. आमच्याकडे हे नाही, आमच्याकडे ते नाही. मग जर यांच्याकडे काहीच नाही तर मग ते कशाला ऍडमिट करून घेतात? आमच्याकडे आज सुट्टी, आम्ही हे नाही देऊ शकत, आम्ही आज ते नाही देऊ शकत. तिथले डॉक्टर सुद्धा उद्धटपणाने इतके ॲटिट्यूड त्यांना की ते व्यवस्थित वागतच नाही पेशंट सोबत. पेशंट सोबत काय चाललंय ते आम्हाला क्लिअर कट काही आयडियाच नसते. तुम्ही आम्हाला फक्त बॉय बॉय काय करतोय, सिस्टर काय करते त्यांनाच विचारा, नंतर डॉक्टर कधी येतील राऊंडला हे आम्हाला माहिती नाही. या पद्धतीने आम्हाला टाळाटाळ करत होते कंटिन्युअस 3 दिवसापासून. आणि आज तर त्यांनी चक्क हद्दच केली.
मला सरळ तिथून काढण्यातच आलं. म्हणून आता तो माझा संताप होतोय. या प्रकरणी मला लवकरात लवकर रुबी हॉस्पिटलवर ऍक्शन घेण्यात यावी आणि पोलीस प्रशासनाने माझ्या सासऱ्यांविरुद्ध, माझ्या दिराविरुद्ध, माझी सासू आणि नणंद विरुद्ध कार्यवाही लवकर करावी की ह्या लोकांनी इतका मला त्रास दिलाय. मानसिक हॉस्पिटलवाल्यांनी मला मानसिक छळ केलाय. घरच्यांनी तर केलाच केला, हॉस्पिटलवाल्यांनी सुद्धा माझा मानसिक छळ केलेला आहे.